पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीला सुरुवात झाली आहे. भारतीय जनता पार्टीच्या पाली देवद जिल्हा परिषद गटातून प्राची अमित जाधव यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, माजी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव उपस्थित होते. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. रॅली काढून भाजपच्या उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. पाच फेब्रुवारी रोजी निवडणूक पार पडत असून या निवडणुकांसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमेदवारांनी बुधवारी उत्स्फूर्त आणि जल्लोषात उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल केले. माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते जयम म्हात्रे तसेच राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या नेतृत्वाखाली ही अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पार पडली.